बातमी आहे चंपाषष्ठी निमित्ताने धनकवडी पुणे येथील महादेव मंदिरातील पिंडीला खंडोबा रूपात सजावट करून करण्यात आलेल्या पूजेची. धनकवडी पुणे येथील श्रीनगरमधील महादेव मंदिरात चंपाषष्ठी निमित्ताने मंदिरातील पिंडीला सजावट करून यथासांग पूजा अर्चना करून महादेवाचा अवतार खंडोबा रूपात पूजा मांडण्यात आली. यावेळी आमदार भीमराव तापकीर यांचे ज्येष्ठ सुपुत्र कुणाल तापकीर, गणेश पवार, अभिषेक तापकीर, विपुल गांगुर्डे, मंगेश पवार व श्रीनगरमधील असंख्य महिला व नागरिक दर्शनासाठी उपस्थित होते.
चिंतामणी मोर्या भैरोबाचा चांदोबा गडबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमर गरगोडा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहनमाळ डोईवर शेला अंगावर शाल सदाही लाल जेजुरी जाई शिकार खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी देवो आई नानापरी देवाचा शृंगार कोठो लागो शिकरा कोबऱ्याचा गडका भंडाऱ्याचा भडका बोल सदानंदाचा.